आज स्वातंत्र्यदिनानिमित्त अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे अंकित नागणसूर दूरक्षेत्र येथे व ड्रग्ज आणि इतर व्यसनांपासून दूर राहण्यासाठी हरिश्चंद्र राठोड कला व विज्ञान ज्युनियर कॉलेज कडबगाव येथील विद्यार्थ्यांना घेऊन कडबगाव व रेल्वे स्टेशन या भागात प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. कॉलेजच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अडीअडचणींबाबत समुपदेशन केले. तसेच आपल्या कॉलेज आणि इतर भागातील महिला, मुली यांना कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा अडचणी असल्यास त्वरित संपर्क साधण्याबाबत सूचना करून नाव गोपनीय ठेवण्यात येईल याचीही शाश्वती देण्यात आली. सदर रॅलीस अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार नबीलाल मियावाले, सुभाष दासरे, अजिंक्य बिराजदार तसेच सदर कॉलेजचे प्राध्यापक व शिक्षक स्टाफ उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.